नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आंबेगाव तालुक्यातील लोंढेमाळा येथे आलेलो आहोत. लोंढेमाळ्यामध्ये लोंढे हे आपले शेतकऱ्यांकडे आपण आज त्यांच्या प्लॉटला भेट दिलेली आहे. तर हा आपण बघू शकता त्यांचा गवार आणि भुईमुगाचा प्लॉट आहे. तर मागच्या कमीत कमी एक महिन्यापासून ते आपल्याकडून स्टोअरमधून विविध खते आणि औषधे आपल्या शेतीसाठी वापरत आहेत आणि या खता आणि औषधांचा त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट देखील भेटत आहे. तर आता हाच रिझल्ट कसा आहे आणि त्यांचा अनुभव आपल्या स्टोअरबद्दल कसा आहे हे आपण स्वतः त्यांच्या तोंडून ऐकूयात.
राजेश सखाराम लोंढे, मंचर इथून लोंढेवाड्यातून बोलतो मी. येस कॉर्नरचा रहिवासी आहे मी. इथून यांच्याकडून आता महिना झाला आहे गवारीच्या प्लॉटला औषध आणतो. आता माझा जवळजवळ तिसरा तोडा, पण आता आपल्या काढणी आलेला आहे 20 दिवसाची. त्याच्यामुळं आपल्याला रेटही रिजनेबल आहे. लोकांच्या खता औषधापेक्षा रेट रिजनेबल आहेत. रेटही तोडून देतात, आपण म्हणून ते ऐकतात, असले नसले थांबतात, तसं काही अडचण नाही. मला जवळजवळ 250 ते 300 किलो शेंग निघाली 3 तोड्यातच. आणि भुईमुग पण होता आपला, भुईमुग पण तिच्यातच गवार आहे. भुईमुगात पण पिवळा पडला होता, तिच्यातही रिझल्ट चांगला आहे, त्याचंही औषध चांगलं आहे. आता हिरवा दिसायला लागला आहे. नाही आपल्या प्लॉटला त्यांची भेट असते वरच्यावर, आपली त्यांच्या दुकानाला वरच्यावर भेट असते. पण इकडून तिकडून औषध आणण्यापेक्षा त्यांच्याकडून औषध आणलेले मला आजपर्यंत कळलं. आणि एखादी आमच्या मामा आहे हवालदार म्हणून, त्यांनी सांगितल्यामुळे मी त्यांची भेट घेतली. त्यांनी आपल्या प्लॉटला गाठ भेट घेतली आणि त्यांच्या याच्यानुसारच चाललं आपला प्लॉट सुधारणा आहे. आता ही दुसरी गावावर आहे आधी त्यांच्या आपल्या टायमाला माहीत नव्हतं त्यांच्याकडून, त्याच्यामुळे तो प्लॉट आता उरकत आला.
तर आता इथून पुढं जे काही आणखीन बाकी शेतकरी आहेत तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता आपल्या किसान साथी सेवा कृषी केंद्राबद्दल?
किसान कृषी सेवा केंद्र आहे ना, त्यांच्याकडून औषध आणा, रेट रिजनेबल आहेत आणि खत औषधही चांगली आहेत. आणि मी आत्तापर्यंत जेवढे डोस घेतले तेवढ्या मला चांगला प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे मी आता शेजारी फुलवर आहे त्यांना सुद्धा सांगणार आहे, माझ्या भावाची बीट आहे त्यांना सुद्धा सांगणार आहे, बाबा तिथून औषध आणा, रेट रिजनेबल आहे. त्यांची खतं आहेत, खताचे रेट रिजनेबल आहेत. आता 10 26 26 0 52 34 त्या खतं औषधं सगळी पाण्यावर ट्रिपची औषधं आहे सगळे मी सांगतो सगळ्यांना.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.